पूर्वीपासून काम केलेलं आहे. आम्ही हे आंदोलन, मोर्चे कैलासवासी अण्णासाहेब पाटील अं, ज्यावेळेस वारले त्यानंतर अं, आम्ही सोळा सतरा वर्षापासून या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला पण वाटतं की समाजाच्या काही हिताच्या गोष्टी घडाव्यात. आज ती जरांगे दादांनी भूमिका घेतलेली आहे. त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या समाजाच्या हिताच्या गोष्टी आहेत त्या शासनाकडून सोडवून घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पूर्वीही प्रयत्न केलेला आहे, आजही करतोय आणि उद्याही करतोय. त्या दृष्टिकोनातून जे सरकार आणि दादा यांच्यामध्ये थोडं समन्वय साधून जे जे काही प्रश्न समाजाचे आहेत ते सोडवून घेण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
त्याची टिप्पणी घेतलेली आहे आणि आता म- मुंबईत जाऊन आम्ही याचा पाठपुरावा करू.
नेमके कोणते कोणते मुद्दे लिहून घेतले किंवा कोणते मुद्दे मांडणार आहे?
आपल्याला आपल्याला साधारण माहिती तेच मुद्दे आहेत, फक्त त्याबद्दल जरा सविस्तर चर्चा आम्ही केलेली आहे आणि जी भावना आहे ती सगळ्यांना माहितीच आहे. फक्त सातत्यपूर्ण आता आम्ही याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करू पुढच्या आठवड्यात.
महत्वाचा मुद्दा आहे की जरांगे पाटील समोर येत नाही, त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही, त्याबद्दल काही चर्चा?
आज आम्ही राजकारणाचा विषय बाजूला ठेवून बोलतोय. आज समाजाच्या अनुषंगाने योग्य काय आहे, न्यायाच्या विषयाने काय योग्य आहे, कोणावरती अन्याय न करता आपल्याला व्यवस्थित त्याच्यातनं योग्य मार्ग काढायचा आहे.